नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता अल्पवयीन मुलगा आहे आणि हा
लायसन्स आहे.
पोलिसांची गाडी चालवतो. बघा, नंबर पाहून घ्या. पहा काय बाबा,
लायसन्स आहे.
पण तू अल्पवयीन आहेस,
अल्पवयीन कोण बोललं? लायसन्स आहे माझ्याकडे.
तू पोलीस आहेस का?
मी पोलीस नाही पण लायसन्स आहे ना. पप्पांची गाडी आहे.
मग चालवायला अलाउड आहे का?
हां, मला पोलिसांनी मी किती वेळा पकडलंय. मला मला पोलीस काय नाही बोलत.
अरे पण तुला पोलीस आहेस का तू?
नाही नाही, हा पण गाडी एकच आहे ना.
मग पोलिसांची गाडी तू चालवू शकतोस का? पोलीस लावून मागे लोगो
अरे माझ्या पप्पांची गाडी आहे.
किंवा वडिलांची जरी असली तरी तू पोलीस नाही ना, मग पोलिसांची गाडी तू चालवू शकत नाही.
हां. नाही. हो, एकच कुठे आहे.
आता समजा एखाद्याकडे क्राईम कडला आणि त्याने तुम्हाला बोल पोलिसांना बोलवायचं झालं, तुम्हाला बोलवू शकतात का?
हां. नाही.
आणि तुम्ही पोलिसांचं नाव का करताय? तुझं राणी मन बघ मग जरा, तुला हे चुकीचं वाटतं की बरोबर वाटतं तू सांग. तू ही पोलिसांची गाडी चालवतोस, तुला हे चुकीचं वाटतं की बरोबर वाटतं, एवढं मला फक्त सांग.
काय बोलणार? मी नाही काय बोलणार याच्यावर.
तुला बरोबर वाटतं? तुला हे राईट वाटतं?
नाही, मला मला काय बोलायचं नाही याच्यावर.
तुझ्या तुझ्याने सांग, तुझ्याने सांग, तू राईट वाटतं तुला हे बरोबर वाटतं?
मला काय बोलायचं नाही त्याच्यावर.
पाहू शकता
जाऊ मी.
पोलिसांचे लोगो, पोलिसांचे. आता उद्या कोण पण उठ उठ कुठल्या पण गाडीवर पोलीस लोक वापरू शकेल. आणि तुझे वडील कुठे, कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला? खरं खरं सांग.
मी नाही सांगत.
पळतोय बघा, पळतोय बघा. तर पोलिसांनी जर कारवाई करावी. धन्यवाद.